हॅलो आणि नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा जो ब्लॉग आहे तो रँडम ब्लॉग नसताना एक कुकिंग ब्लॉग असणार आहे. येस. आणि मी ॲक्च्युली ना काही दिवसापूर्वी इंस्टाग्रामवरती एक रील बघितली होती आणि ती ना एक युनिक अशी रेसिपी वाटली मला, एक वेगळ्या प्रकारची चटणी होती ती. आणि म्हणजे मला असं वाटलं नव्हतं कधी की ती त्या भाजीपासून पण आपण असं काही करू शकतो. आता I don't know तुमच्यापैकी किती लोकांना ते माहिती असेल, ज्यांना माहिती असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि म्हटलं आता तो एक्सपेरिमेंट करूया. सो म्हटलं एक्सपेरिमेंट करते तर तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया. सो ते कसं होईल काय होईल I don't know, even me first time try करणार आहे. So let's go. आणि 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 तुम्हाला आज दाखवायचं आहे की मी हे जे वेअर केलं आहे ते त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलं त्या व्हिडिओमध्ये. सो फायनली मी आज याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि काय आहे की त्याचा जो मेन इन्ग्रेडियंट आहे ती जी भाजी आहे ती फक्त आम्ही नेहमी डाळ टाकून करतो तशीच होती, आणि पण ही काहीतरी वेगळी होती. म्हटलं भाजी दाखवते तुम्हाला. ही ती भाजी आहे परवळची. ही आम्ही नेहमी चण्याची डाळ टाकून करतो आणि याला मी फर्स्ट टाइम चटणी बनवताना बघितली आहे. आता बघू कशी लागते आणि मी लंच ब्रेकमध्ये मे बी ट्राय करेन because आत्ता मला लॉग इन करायचं आहे थोड्या वेळानंतर. सो आता आपण प्रिपरेशनला लागूया. फक्त 4 इन्ग्रेडियंट्स लागतात आणि ते म्हणजे हे लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि वरून मीठ थोडंसं. Yes, so let's start. आपण याची स्किन जी आहे ती रिमूव्ह करून घेऊया आणि याचे तुकडे करूया. सो बेसिकली काय होतं ना की ही मी जी रेसिपी आहे ना ती खूपच दिवसापासून बघून ठेवली होती, म्हणजे खूप दिवसापासून काय महिने म्हणू शकता तुम्ही, पण मला परवळच भेटत नव्हते आणि असं <laughs> म्हणून मी नाही शूट करू शकले. आणि मग काही दिवसांपूर्वी मला भेटले परवळ, बट ऑफिस चालू होतं आणि मग ऑफिसवरून घरी आल्यानंतर ती लाईट प्रॉपर नव्हती, मग मला शूट करावं असं वाटलं नाही. मग 2-3 दिवसानंतर आणि त्याची भाजीच करून टाकली. आणि मग काय, मग काल म्हटलं ऑफिसवरून घरी येताना म्हटलं आणूया, कुठे भेटलेच तर. शोधलं मी ॲक्च्युली, कारण आज वर्क फ्रॉम होम होतं तर म्हटलं याचा जरा उपयोग करूनच घेऊया. सो सोलून झालेला आहे, आता आपण याला कापून घेऊया. हे असं कापायचं आहे मधून. सो असे तुकडे तुम्हाला कापून घ्यायचे आहेत. सो ॲक्च्युली ती रेसिपी मी परत बघितली, त्यात एक इन्ग्रेडियंट त्यांनी अजून ॲड केला होता, तो म्हणजे जिरा होता. आता ते माहिती नाही कंपल्सरी आहे की नाही आहे, पण म्हटलं जर असेल तर टाकायला काय हरकत आहे. सो चौथ्यापैकी पाचवा इन्ग्रेडियंट म्हणजे जिरा.
सो ॲक्च्युली काल मी ना ते पाव किलो घेऊन आली, पण म्हटलं हे पाव किलो एवढं नाही करायचं, थोडंच करणार, कारण उगाच ते चांगलं नाही तर ते वाया जाणार, असं म्हटलं नको. मग म्हटलं जे उरलेलं असेल त्याची ॲटलिस्ट भाजी तरी करता येईल. म्हटलं एकच मग घेतलं छोटासा, म्हटलं ॲटलिस्ट त्याच्यावरती एक्सपेरिमेंट करूया. सो बाकीचं मी ठेवलं आहे. सो आता हे माझं असं कट करून झालेलं आहे. आता आपल्याला तेलात फोडणी द्यायची. आधी याला वॉश करून घेते. तेलात फोडणी द्यायची जिरा, लसूण, मिरची आणि मग ही भाजी टाकायची आणि मग कोथिंबीर टाकायची. थोडं हे याला शिजवायचं आणि मग मीठ टाकायचं आणि मग शिजवून झाल्यानंतर मग त्याला आपल्याला ग्राइंड करायचं आहे मिक्सरमध्ये. So let's do it. So पहिले आपण याच्यात आता टाकूया तेल जरासं. सो आधी आपण याच्यात टाकूया ही मिरची, मग टाकूया लसूण, मग ॲड करूया जिरा आणि त्याला मिक्स करून घेऊया. आणि याच्यात आता ॲड करूया ती भाजी. आता याला ना सॉफ्ट होईपर्यंत कुक करायचं आहे आपल्याला आणि मी त्याच्यावरून टाकणार आहे ही कोथिंबीर. थोडं मीठ ॲड करूया. आता याला लो फ्लेमवरती मी झाकून याला कुक होऊ देणार आहे. सो हे कुक झालेले आहेत, हे बघा. आता आपण याला वाटून घेऊया. सो हे ग्राइंड करून असं दिसतंय आणि टेस्टला चांगला लागतंय. सो आता मी याला दाल राईस किंवा असंच राईसबरोबर खाईन लंच ब्रेकमध्ये आणि तुम्हाला सांगेन कसं लागतंय. सो भेटूया लंच ब्रेकमध्ये. आता मी चालली लॉग इन करायला. बाय. हॅलो. सो आता मी लंच ब्रेक टाकलेला आहे आणि आता मी जेवायला जाते. सो म्हटलं सकाळी जी चटणी बनवली होती ती टेस्ट करायचीच आहे आणि म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. सो आता स्टार्ट केलं आहे मी आणि ती कशी टेस्ट लागते तुम्हाला सांगायचं आहे. सो आता म्हटलं ट्राय करूया आणि तुम्हाला माझी प्लेट दाखवते. सो मी फक्त राईस आणि चटणीच घेतलेली आहे आणि ते कोथिंबीर वडी काल मी बनवली होती ऑफिसमधून घरी आल्यावर. सो ती ट्राय करणार आहे. ट्राय नाही, ती मी टेस्ट केली, चांगलीच झाली आहे, पण आधी चटणीबरोबर राईस मी ट्राय करणार आहे आणि ती कशी लागते ते तुम्हाला मी नक्कीच सांगते. थांबा, वेट.
छान झाली. म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हतं की परवळची चटणी एवढी चांगली लागू शकते, कारण मी फक्त भाजीच खाल्ली होती. तर ज्यांना परवळ आवडतात त्यांना ही चटणी आवडू शकते आणि ज्यांना नाही आवडत त्यांना मला माहिती नाही. पण तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कशी वाटली. आणि खरंच अमेझिंग लागते. तुम्ही दाल राईससोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, अमेझिंग लागते. आणि आम्हाला सांगा. आता मी इथे माझं लंच संपवते आणि या व्लॉगला इथे सेंड करते. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.